गहू घास म्हशीला चारी, म्हशीला चारी, दुधा करता गाईला मारी हो रामारी.
माई इटाला इटावरी पहिलं होते बाबुळ बन, हे साधू गेले दोन, नव झाले देवस्थान.
कुणी मन नशिबाच फिरलं न कुणी सांगे काय, गतस ना ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय ग अंबाबाई, माझ्या कर्माची सजा हाय.
बरे म्हणून कोणी पाहिना, पुजारी होता म्हणत झुरत, पुजारी होता म्हणत झुरत, चिंता गेली वरच्या थळाला, लेक आणावी जुन्या घराला, रिसांत स्वप्नामध्ये मिळाला, झोपेमध्ये तो हा गडबडला, यावे अंबिका तो बडबडला.
कवडी कवडी जोडे जर जोडे जन, मुक्की नाही दया धर्म हो रामारी.
हे साधू गेले दोन, नव झाले देवस्थान.
मै विठ्ठल इटावरी इकिता
माय भाजी पाला या देवा विठ्ठलान किल्ला मोडून रस्ता केला.
पैशा पाण्याच्या जोरावर लय नाव माझं वाढलंय, अन बायकोच ऐकून आई बापाला घराच्या बाहेर काढलं. भिकाऱ्याला कधी नाही वाढलं, आया बायाला मी चढलं, जेवायाच नव्हतं ते घडलं, न रडतो दाई धाय.
बाल्याचे भक्त गेले सांगूनी, अंगणी गेला मोठ्या आशेनी, अंगणी गेला मोठ्या आशेनी, आमंत्री झाला त्याच दिशेनी. बालिका एकटीच असलेली, मायेची कुणी तिला नसलेली, मुखावर चिंता थोडी रुसलेली, वटावर होती बहु असलेली. बालिकाशी एक पाहून तपास केला तिचा जाऊन.